लोकसभाच्या या सार्वत्रिक निवडणुकामध्ये सर्वप्रथम जनतेने जो जनादेश दिला आहे त्याचा मी सन्मानपूर्वक स्वीकार करते आणि या निवडणुकीमध्ये एक आ, आदिवासी भागात खास करून एक अशी लाट तयार झाली खरं म्हणजे काँग्रेसचा जो खोटा प्रचार होता त्याची ही लाट तयार झाली की चारसं पार झालं तर संविधान बदललं जाईल आरक्षण काढून घेतलं जाईल आणि या खोट्या प्रचारामधला आदिवासी लोक बळी पडले आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हा जो गैरसमज पसरवण्यात आला तो दुर्दैवानं आम्ही काढू शकलो नाही लोकांच्या मनातून आणि म्हणून हा पराभव या ठिकाणी आमचं झालेला आहे आणि जसं माझ्याकडे नंदुरबार मतदारसंघामध्ये आदिवासी समाजामध्ये हा गैरसमाज तयार करण्यात आला तसंच इतर मतदारसंघामध्ये एस सी समाजाचे समाज बांधव आहेत आदिवासी समाजाचे समाज बांधव आहेत सगळीकडे हा अशा प्रकारचा एक खोटा नॅरेटिव्ह काँग्रेसने जो सेट केला त्याचा फटका हा या निवडणुकीमध्ये बसला आहे असं मला वाटतं माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय मोदीजींनी आदरणीय देवेंद्रजींनी दोघांनीही सभा घेतल्या आणि मला निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केले परंतु दुर्दैवानं एक खोटा जो नॅरेटिव्ह संपूर्ण महाराष्ट्रभर जो सेट करण्यात आला काँग्रेसकडून त्याला मतदार बळी पडले आणि विरोधात त्यांनी मतदान केलं यासाठी देवेंद्रजी अजिबात जबाबदार नाही उलट त्यांनी तर खूप मेहनत घेतली महाराष्ट्राला एक अत्यंत हुशार नेतृत्व आदरणीय देवेंद्रजींच्या रूपाने मिळाले एक विजन असलेलं दूरदृष्टी असलेलं आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करू शकेल असं नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी आहेत आणि त्यामुळे देवेंद्रजी हा जो एवढा मोठा लॉस महाराष्ट्रात झाला याचा ते जरी सांगत असले की मी जबाबदारी स्वीकारतो तरी ते कुठेही जबाबदार नाही हा एक मोठा नेरेटिव्ह जो सेट करण्यात आला काँग्रेस आणि विरोधी पक्षाकडून त्याला मतदार बळी पडले आणि त्याच्यामुळे विरोधात जे झालेलं मतदान आहे हे कुठेतरी काढण्यात आम्ही सर्वच जण महायुतीचे सर्व कार्यकर्ते असतील आम्ही उमेदवार म्हणून असू आम्ही काढण्यामध्ये कमी पडलो असं मला वाटतं पण मागच्या दहा वर्षात जे जे काही या मतदारसंघाच्या जनतेला कमिटमेंट केलं होतं आश्वासनं दिली होती ती आपण निवडणूक लागण्याच्या पूर्वीच सर्व ही आपण पूर्ण केली आहे कधी एखादं काम असेल ते लवकर मंजूर होतं तर त्याचं काम हे सुरू होऊन जातं कधी कधी काही टेक्निकल बाबींमुळे काम मंजूर होऊन जातं परंतु ते सुरू होण्यासाठी मधल्या काळामध्ये निवडणुकीची आचारसंहितेचा अडथळा आणला जसं काही नॅशनल हायवेना आठशे नऊशे कोटी रुपये हे केंद्र सरकारने मंजूर केले परंतु निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे त्याचं टेंडर प्रक्रिया होऊ शकली नाही आणि म्हणून ते जे काम आहे ते निवडणूक संपल्यानंतर सुरू होणार परंतु ही जी सगळी कामं ही मी खासदार असताना केंद्र सरकारकडून आदरणीय मोदीजींकडून ही सर्व कामं आपल्या मतदारसंघात मी मंजूर करून आणलेली आहे आणि हीच कामं पुढची दोन तीन वर्ष चालणार कारण नॅशनल हायवे सारखी कामं असतात ही काय एका महिन्यात किंवा एका वर्षात पूर्ण होत नाही तीन चार वर्ष ही कामं चालतात आणि ही कामं आमच्या काळात मंजूर झालेली आहे त्यामुळे उगाच कोणीही फुकटचं श्रेय घेऊ नये ही सध्या कुठलीही विधानसभेची निवडणूक लढवायचं ठरवलेलं नाही माझ्या मनात कुठलीही निवडणूक लढवायचं सध्या विधानसभेचं हे नाही मी पुढची पाच वर्ष आपल्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन आपल्या मतदारसंघामध्ये मी काम करत राहील संघर्ष करत राहील आणि मेहनत करून पुढच्या पाच वर्षानंतर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या तयारीला आतापासूनच सुरुवात करेल